फाटा येथील शेतजमिनीचा वाद न्यायालयात असताना अचानक सौ क्रांती संजय जाधव यांनी सदर जमीन इतरांना मदतीसाठी दिल्याने वाद झाला. कारण सदर जमीन हा न्यायप्रविष्ट असल्याने जमिनीवर कोणीही करार किंवा काहीही करू शकत नाही असा कोर्टाचा आदेश असताना जमिनीवर कब्जा करण्याचे काम झाले. याबाबत काय म्हणाले शेतमालक पहा.
मॅडम, एक सांगा, काल आपल्याकडे काही लोकांनी आपल्या या ज्या जागेमध्ये वाद घालत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला, काय म- विषय आहे तो?
अ, आमचं हे जे अ, शेताचं जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे सर. आणि आम्ही अ, अ, ह्या शेतासंबंधी आमच्या अ, दोघी बहिणींच्या आणि बह- भावाच्या, जो निधन झालेला भाऊ आहे त्याच्या मुलाचे आमचे प्रति अ, म्हणजे दावे आहेत ह्या शेतावर संजय क्रांती सॉरी क्रांती संजय जाधव यांच्या विरुद्ध. पण अ, आता हे आमचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा आम्ही दोन हजार एकवीसमध्ये आमचं कोर्टामध्ये आम्ही अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यावर आम कोर्टाने दोन हजार बावीसमध्ये आमच्यासारखा निकाल दिलेला असताना सुद्धा आज अ, क्रांती संजय जाधव यांनी संजय सारणीकर आणि अ, त्यांचे काही अ, स- महिला आणि पुरुषांनी बळजबरीने इथे आमच्या शेतामध्ये अ, कुलूप तोडून अ, अ, इथे प्रवेश केलेला आहे आणि इथे दहशत निर्माण केलेली आहे. आणि मुख्य म्हणजे माझे जे आई वडील आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत ते, आणि त्यांना धोका आहे आणि त्या त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका असल्यामुळे ते इथे येऊन बळजबरीने दहशत निर्माण करत आहेत आणि परत इथे परत अ, अरेरावीची भाषा वापरत आहेत. महिलांना सुद्धा अर्वाच्य भाषेत त्यांनी अ, बोललेले आहेत. इथे जे आमचे अ, शेतात काम करणारे गडी आहेत, त्यांची अ, पत्नी आहे, ह्या सगळ्यांना कालपासून म्हणजे दहशतीच्या वातावरणाखालीच अ, वावरावं लागत आहे.
तुमच्याकडे काय असं ऑ- पुरावा आहे की तो तुमचं
हो, आमच्याकडे हा कोर्टाचा अ, म्हणजे आम्हाला जो निकाल लागलेला आहे कोर्टाचा आमच्यातर्फे, त्याचीही आमच्याकडे प्रत आहे. ही हा निकाल आमच्याकडनं कोर्टाने आतापर्यंत आठ निकाल आमच्यासारखेच दिलेले आहेत.
निकालामध्ये काय आहे असं?
ह्या निकालामध्ये अ, कोर्टाने स्पष्ट उल्लेख केलेला आहे की अ, ह्यामध्ये असं आहे की अ, संबंधित खटला कोर्टात चालू आहे, त्यासंबंधी कोर्टाने क्रांती अ, संजय जाधव यांना अर्जाने खारिज केलेले आहे. असे एकूण आठ अर्जावर कोर्टाने आमचे म्हणणे ग्राह्य धरलेले आहे. विशेष करून आमचा अर्जानुसार अंडर एकोणतीस रूल एक ऑब्लिक दोन सेक्शन एकशे एक्कावन्ननुसार सिव्हिल कोड एकोणीसशे आठ इन शॉर्ट सी पी सीच्या विनंती आणि आदेशानुसार प्रतिवादी क्रमांक एक क्रांती संजय जाधव आणि इतर प्रतिवादी दोन, चार, सात आणि नऊ या संबंधित शेतीवर कुठल्याही प्रकारची विक्री, दानपत्र, कर्ज, व्यवहार आणि तिसऱ्या व्यक्तीला ह्या प्रकरणात समाविष्ट करता येत नाही असे आदेश कोर्टाचे असतानाही क्रांती संजय जाधव यांनी कोर्टाचा आदेश उल्लंघून ह्या संजय सारणीकर यांना हे शेत अ, अ, इथे वहती करण्यासाठी दिलेलं आहे. खरं तर कोर्टाचा आदेश असताना सुद्धा त्यांनी हा आदेश उल्लंघन केलेला आहे. त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे क्र- स- क्रांती जाधव यांनी.
आता तुमची मागणी काय प्रमुख असेल?
आमची मागणी हीच आहे की आम्हाला न्याय मिळावा. कोर्टाने तर आम्हाला अ, आमच्यानुसार अ, दिलेलाच आहे आणि त्या आता आमचं विनंती आहे, एस पी सरांना विनंती आहे, प- पोलिसांना विषय प्रशासनाला विनंती आहे की आम्ही इथे अ, न्यायाच्या बाजूने लढत आहोत, आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला प्रशासनाने अ, म्हणजे माझे जे आई वडील आहेत त्यांना त्यांनी पोलीस संरक्षण द्यावं. कारण अ, काल म्हणजे गेले दोन दिवस झालं ते अतिशय दडपणाखाली आहेत. आम्ही सगळे इथलं पूर्ण वातावरण दहशतीचं आहे आणि जर आम्हाला कुणाचीही मदत मिळणार नसेल तर आम्ही शेवटी आत्महत्येशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे आणि आम्ही सं क्रांती जाधव यांच्या दारात जाऊनच अ, सामूहिक आत्महत्या करू. ही आमची सरकारला पूर्णपणे विनंती आहे की आम्हाला पूर्णपणे मदत करावी, ही अगदी हात जोडून विनंती आहे आमची.
काळे ह्या शेताची मालकीन आणि पूर्वीपासून वडिलोपार्जित माझी जमीन आहे आणि आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून तर राहतो. पण ज्या जेव्हापासनं कोर्टामध्ये हे मॅटर चालू आहे त्यापासून मी इथेच आहे. आणि बन खासदार बंडू जाधव ह्यांनी <clears throat> वारंवार त्रास देण्याचा मला खूप प्रयत्न केला अनेक पद्धतीनं, पण ते स थोडंसं मिटत आलं. पण आता हे पाच वर्षापूर्वी इलेक्शनच्या अगोदर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं, माझ्या दोन मुली, मी, सून हे, आणि सांगितलं आपण मिटवून घेऊ आणि तुम्ही आता काय आपलं सगळं मिटलं हे असं जाहीर करा आणि मी पण करतो आणि आपलं प्रकरण सगळं मिटलं हे असं आपण हे करू. आणि आम्ही आणि तसा तो मध्यस्थी जो होता त्यांनी सांगितलं गुड फेथमध्ये आपण सगळं घेऊयात आणि तुम्ही कधीच आता म्हणजे त्यांचा काही विषय करू नका. म्हणजे ठीक आहे, होत असेल तर चांगलं आहे, आम्हाला का नको आहे का असं म्हणून आम्ही ते फोटो आणि आमचे फोटो त्यांनी स्वतःसोबत व्हायरल केले बंडू जाधवांनी आणि व्हायरल करून सगळ्यांना सांगितलं की आमचं मिटलं मिटलं मिटलं. आजपर्यंत खूप लोकांनी आम्हाला विचारलं, पण आम्हाला तसं काहीही झालं नाही, ही अफवा आहे आणि तुमचे तर फोटो व्हायरल झाले. म्हणलं हो ते ते झाले म्हणलं बहुतेक इलेक्शनमुळं. मग हे सगळं होत असून हे पाच वर्षाच्या कालानंतर आणि पूर्व पूर्वी त्यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केला पण आले नाही, घेतला नाही. मग इलेक्शन झाल्यानंतर आज पाच वर्ष झाले, पाच वर्षानंतर तो ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मग स्वतः स स क्रांती जाधव आलेले नाहीत आणि ते येऊ शकत नाहीत, कारण कोर्ट मॅटर आहे, सिव्हिल मॅटर चालू अस असल्यामुळं इथं त्यांनी सांगितलं की तुम्हाला निकाल जो कोर्ट देईल तो मान्य दोघांना करावा लागेल आणि आम्ही ते तयार आहे ते करायला. पर त्यांनी आता काय केलं, त्यांनी संजय सारणीकर आणि अमोल भालेराव ह्यांना मध्ये मध्ये घालून आणि अनेक महिला त्यांच्यासोबत देऊन इथं आम्हाला दडपण्याचा, मारण्याचा, चोरी घुशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं धान्य आज त्यांनी तिथं काढून नेलं आहे आणि पुन्हा मी आज ते आता गुन्हा दाखल मी तर करणारच आहे. आज माझं धान्य नेलं, माझ्या शेताचे जे बैल आहेत त्यांना आज खायला त्यांनी काही काय ठेवलं नाही, पूर्ण ते धान त्यांनी कापून काल भरून नेलेलं आहे, अक्षरशः भरून नेलं. आणि मध्ये आम्ही कोणी गेलं, आमचे गडी हे गेले तर त्यांना धमक्या द्यायला, तुम्ही मध्ये यायचं नाही, इकडे यायचं नाही, इकडं आलात तर बघा तुम्ही तिकडंच थांबा, मग हे काय आहे? आणि आम्ही असा असा गुन्हा दाखल करू, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, ही भाषा ते वापरायला तर हां मग हे आता हे हुकुमशाही झाली, खासदाराची हुकुमशाही झाली. हे त्यांना करता येत नव्हतं, करू नये आणि करायचं पण नव्हतं की हे असं. आणि कोर्टाचा आदेश आहे की जमीन विकायची नाही, त्याला बोजा नाही आणि अं, कोणाला द्यायची तिरस्ताला द्यायची सुद्धा नाही. आणि हे आता हे माझ्याकडे हे पेपर तेच आहेत आणि हे आता आम्हाला एस पी ऑफिसला सुद्धा सादर करायचे आहेत आणि अं, पोलीस स्टेशनला, पूर्णा पोलीस स्टेशनला सुद्धा मी चालले आणि मी गुन्हा दाखल करणार आहे आणि ते डकेतीचा. हे मला करणं भाग आहे, कारण मी इथं राहते आणि मला माझ्या आमच्या दोघांच्या जीवाला इथं धोका आहे. आणि हा धोका अं, क्रांती जाधव, बंडू जाधव आणि त्यांचे सहकारी हे जे आहेत त्यांच्याकडून आहे. आणि माझी विनंती आहे, सरकारला विनंती आहे की आम्हाला याच्यातून, ह्या यांच्या यांच्या जाचातून आम्हाला सोडवा, वाचवा, कारण आम्हाला आधार फक्त सरकारचाच आहे. हे मी वारंवार हात जोडून विनंती करते की ह्या या प्रकरणातून आम्हाला त्यांनी वाचवावं. खंड सा- संजय जाधव हुकुम हुकुमशाह आहेत आणि त्यांच्यापासून आम्हाला संरक्षण द्यावं, हीच विनंती आहे.